नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दम आलूची रेसिपी बघणार आहोत. इथे मी छोट्या साईजचे आलू घेतलेले आहे आणि काही हरकत नाही, छोटे आलू नसतील तर तुम्ही मोठे आलूसुद्धा घेऊ शकतात. हे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे, स्वच्छ करून घेतले आहे. त्याला काही माती लागलेली असते, ती माती मी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि आलूची आपण साल काढून घेणार आहोत. मस्त अशी आलूची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि सोप्या पद्धतीने दम आलू कसे बनवायचे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. जास्त ही किचकट रेसिपी नाही आहे. दम आलू म्हटलं म्हणजे प्रत्येकाला असं वाटत असेल, मनात असा विचार येते की दम आलू म्हणजे ही फारच काही मोठी रेसिपी आहे आणि याला पुष्कळ टाईम लागते, पण असे काही नाही आहे. बघा, इथे मी आलूची साल काढून घेतलेली आहे आणि त्याला आलूला आपण असे शेत करून घेणार आहे. काटा चमच्याने तुम्ही असे शेत करून घेऊ शकता आलूला, म्हणजे ते आतपर्यंत आपले मसाले जातील आणि आपल्या दम आलूला छान अशी टेस्ट येईल. त्यासाठी असे आपण काटा चमच्याने किंवा चाकूने तुम्ही कशाच्याही साहाय्याने आलूला असे शेत करून घेऊ शकतात. आता हे आलू आपण फ्राय करून घेणार आहे. इथे मी कढई ठेवली, कढईमध्ये 1-2 टेबलस्पून तेल टाकून घेत आहे आणि त्यातच हे आलू मी फ्राय करून घेत आहे. हे फ्राय करून घेऊन आपल्याला व्यवस्थित शिजू द्यायचे आहे तेलामध्ये. हे पाण्यात बॉईल करून घ्यायचे नाही आहे आपल्याला. सो इथे मी तेलामध्ये थोडे आलू फ्राय करून घेत आहे. यावर थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाने आलू कढईला चिपकणार नाही आणि व्यवस्थित लागणार नाही आणि व्यवस्थित आपले आलू शिजतील. आणि मिठाने थोडं पाणी सुटते आणि पाणी सुटल्यानंतर आलू आपले लागून येत नाही कढईला. सो बघा, इथे आपले अर्धवट म्हणजे 80% तरी आलू शिजलेले आहे आणि फ्राय करून झालेले आहे. हे आपण बाजूला काढून घेणार आहे. आता आपण आपल्या मसाल्याची तयारी करून घेणार आहे. त्यामध्ये मी कांदा टाकून घेणार आहे आणि कांदा मस्त असा भाजून घेणार आहे. त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या कळ्या घेणार आहे आणि 1 टोमॅटो कट करून टाकणार आहे आणि हे व्यवस्थित असं मस्त भाजून घेणार आहे. हे बादामी होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. बघा, आपले कांदा, टोमॅटो, लसूण छान भाजून झालेले आहे. आता आपण ते मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहे आणि थोडे आणखी त्यात 7 ते 8 काजू भाजून घेणार आहे. बघा, काजूसुद्धा भाजून झालेले आहे. त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला काजू टाकून हे सगळं मिश्रण व्यवस्थित बारीक करून घेणार आहे. आणि याच कढईमध्ये आपल्याला आणखी 2 पळ्या तेल टाकून घ्यायचे आहे आणि भाजीच्या फोडणीची तयारी करायची आहे. मस्त असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण 2 तेजपान टाकून घेणार आहे, शाही जिरे टाकून घेणार आहे आणि 1 इलायची टाकून घेणार आहे.
आणि मस्त हे मसाले आपले भाजून घेणार आहे आणि 3 ते 4 लवंग टाकून घेणार आहे. मसाले छान असे मस्त भाजून घेणार आहे आपण आणि त्यामध्ये आपण बारीक केलेले लसूण, कांदा, टोमॅटो आणि काजू यांची पेस्ट टाकणार आहे. यांची पेस्टसुद्धा आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायची आहे मस्त. आणि त्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहे, लाल तिखट, हळद वगैरे. पण हे थोडं आधी आपण थोडं 2-3 मिनिट भाजून घेणार आहे. त्यानंतर लाल तिखट, हळद आपण आता ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि छान आपल्या या मसाला तयार झालेला आहे भाजीचा. याला आपण छान तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहे. बघा मस्त असं झालेला आहे आपला मसाला. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं तेलात भाजून घ्यायचं आहे. आणि मस्त कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये आपण फ्राय केलेले आलू टाकून घेणार आहे आणि मस्त एकजीव करून घेणार आहे, मस्त मिक्स करून घेणार आहे. छान असं मिक्स केल्यानंतर 10 मिनिट आपल्याला असंच हे राहू द्यायचं आहे. 10 मिनिट याला असंच परतत राहायचं आहे आणि 10 मिनिट या मसाल्यांमध्येच हे आलू आपल्याला असेच फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर धने पावडर टाकणार आहे मी. त्यानंतर धने पावडर टाकून घेतली आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि 5-1 मिनिट असंच आपण आलू मसाल्यांमध्ये फ्राय करत राहणार आहे आणि 5 मिनिट मी असंच हलवत राहणार आहे. आणि त्यानंतर यामध्ये मस्त गरम पाणी टाकून घेणार आहे. बघा यामध्ये आपण गरम पाणी सोडणार आहे. प्रत्येक भाजीमध्ये पाणी जर टाकायचं झालं तर आपण गरमच पाणी टाकायला हवं, त्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट छान येते, आपली भाजी मस्त टेस्टी बनते. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. बघा तुमच्या भाजीची चव किती छान खमंग लागेल तुम्हाला. इथे बघा किती छान मस्त असं तरी पण येत चालली आहे भाजीवर आणि त्यात थोडं मी मीठ टाकून घेणार आहे. आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला एक शेवटचं काम करायचं आहे, ते म्हणजे कुकरमध्ये भाजी टाकून आपल्याला एक सिटी काढून घ्यायची आहे. ही भाजी मी कुकरमध्ये टाकून घेत आहे आणि यामध्ये एक सिटी काढून घेणार आहे आपण.
बघा, कुकरला एक सिटी आल्यानंतर आपली ही परफेक्ट दम आलूची भाजी बनवून तयार आहे. कारण आपल्या आलूमध्ये छान मसाले मुरलेले असतील आणि आपली भाजी खाण्यासाठी अगदी परफेक्ट आणि 100% मस्त बनून तयार आहे. बघा, मस्तच. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कळवा. तुम्ही पण दम आलूची रेसिपी अशीच बनवता का हे सुद्धा मला कळवा. आणि वरतून छान असा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे आणि आपली भाजी खाण्यासाठी मस्त अशी तयार आहे. बघा, खूपच छान आपली भाजी बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा अशीच बनवता का मला नक्की कळवा. आणि माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.